तुम्ही काय करा पंचवीस फेब्रुवारीपासून वाटूळ सुटेल बघा मोठ्या मोठ्या वाटोळी येऊ लागल्या तुम्ही म्हणा आठ ते दहा दिवसात परत अवकाळीचं पावसाचं संकट येणार आहे असा अंदाज तुम्हाला वाटोळ मार्फत कळतं त्याच्यानंतर हे झालं पाऊस येण्याचे कारण आता तुम्हाला विजेबद्दल सांगतो वीज, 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 वीज आता उद्याचा जे पाऊस येणार आहे एकोणतीस फेब्रुवारी ते पाच चार मार्चचा त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असत या विजेबद्दल सम सांगतो बरेच जण महिला काय म्हणतात पायाळू माणसा वीज पडते यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या पायाळू माणसावर कधीच वीज पडत नाही पण आपले घरचे काय करतात त्या पायाळू माणसाला तांब्याचा कडा हातात घालता यापुढे तांब्याचा कडा हातात घालत जाऊ नका तांब्याचा कडा हातात घातलान तुम्ही बाहेर गेला बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते पण विजा चमकत असताना हातामध्ये तांब्याचं कडा घालायचं नाही हे कारण लक्षात घ्यायचं आता तुम्हाला सांगतो या सप्ताच्या ठिकाणी खूप ठिकाणहून शेतकरी आले तुमच्या गावामध्ये इतक्या विजा चमकात्या इतक्या विजा चमकात्या तुमच्या गावात वीज पडत नाही तुमच्या गावाच्या बाहेर पडते मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाची वाटल्यास वयमध्ये लिहून ठेवा भविष्यात जर तुमच्या गावात वीज पडली ना तुमच्या गावातल्या त्या तुम मंदिराच्या कळस पडण कळस तुटून जाईल पण तुमच्या गावात कोणाच्या अंगाव पडणार नाही वाटल्यास लिहून ठेवा मग हे कळस कशामुळे तुमची वीज वाचीतं त्याचं शास्त्रीय कारण सांगतो हे जे कळस आहे ना हे कासा धातूचं आहे कासा धातू काय करतं वीज ओढून घेतं तिथं संपून टाकतं तुम्ही बघा पूर्वी आपल्या घरी कशाच्या वाट्या होत्या प्लेट होत्या आपले पूर्वज काय करायचे अवकाळी पाऊस सुरू झाला विजा चमकायला की ती वाटी घ्यायचे आणि बाजूला लांब नेऊन टाकायचे मग वीज कशा पडायचे त्या वाटीवर पडायचे आणि ज्यांच्याकडे ती वाटी नसायची मग ते काय करायचे घरची पहार आणायचे लोखंडी पार पहार घ्यायचे सळे घ्यायचे आणि बाहेर टाकायचे मग वीज त्याच्यावर पडायचे मग असं काम कोण करतं ते मंदिरावरचं कळस करतं म्हणून ही कळस तुम्हाला एक माहिती समजून सांगितलं वाटल्यात बघा भविष्यामध्ये तुम्हाला अशा घटना येतील पेपरला येतील या गावातल्या मंदिरावर वीज पडली तिथं कळस तुटून गेला अशा घटना भविष्यामध्ये त्याच्यानंतर आता या विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारीत असतो वातावरण धनाभारीत असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात विजा नाही पडल्यानं पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत संपतो पाचच मिनिटात संपुष्टात म्हणून विजा पडणं चांगलं आहे पण विजा पडणं वाईट आहे विजा पडणं चांगलं सांगतो तुम्हाला कसं की मागे एक दीड महिन्यापूर्वी जे तुमच्या शेतामध्ये विजेच्या कडकडास अवकाळी पाऊस पडला ज्यांच्या शेतामध्ये अवकाळी विजेचा पाऊस पडला ना त्यांच्या पिकाला उतार येणार कशामुळं त्या विजेच्या पावसामध्ये मॅट्राटा ऑक्साईडच्या प्रमाण असतं म्हणून विजेचा पाऊस चांगला पण विजेचा पाऊस वाईट कशामुळे या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात बैलावर पडतात जनावर पडतात म्हणून विजेचा पाऊस वाईट आहे या विजा पडू नये म्हणून काय काळजी घेतात विजा चमकत असताना माझी सगळ्याला विनंती आहे शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबत जाऊ नका लिंबाच्या शक्यतो लिंबाच्या आणि आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका कारण की त्या लिंबाच्या आंब्याच्या आणि बाबरीच्या झाडावर जवळजवळ सोळा टक्के त्या झाडा विजा पडतात मग झाडाव कशामुळे वीज पडते त्याचं कारण सांगतो झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते आर्थिंगला शोधत राहते पण अवकाळी पाऊस सुरू असताना विजा चमकत असताना आंब्याच्या लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका आणि वीज काय करते आर्थिंगला शोधत राहते म्हणून हे कारण लक्षात घेतं त्याच्यानंतर विजा चमकत असताना उंच ज्यांच्या घरी नारळाचं झाड आहे त्या नारळाच्या झाडाखाली राहत जाऊ नका नारळाच्या झाडावर देखील वीज पडते म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं आहे विजा चमकत असताना ज्या ठिकाणी मोबाईल टॉवर बांधलेला आहे त्या मोबाईल टॉवरला हात लावून उभारा देऊ नका मोबाईल टावरवर देखील वीज पडते आपले शेतकरी काय करतात मसे हे मैस बैल एखाद्या जर मारणारे असलं तर पळून जाते म्हणून त्याला साखरदंडानं त्या टावरला याला बांधतात म्हणून शक्यतो बांधू नका माझी सगळ्यांनी विनंती विजा चमकत असताना ज्यांचं शेत तळ्याच्या बाजूला आहे विजा चमकायला लागला की सरळ घर जवळ करा कारण की काय होतं तळ्याच्या ठिकाणी जवळपास अठ्ठावीस टक्के विजापाता मग तळ्यामध्ये कशामुळे वीज पडते कारण की तळ्यामध्ये तिथं पाणी असताना वीज काय करते आर्थिंगला शोधत राहते म्हणून विजा चमकत असताना तर याच्या बाजूला राहायचं नाही नदीच्या ठिकाणी एखादा ढव असेल पाण्याचा त्याच्या बाजूला थांबायचं नाही शक्यतो विजा चमकायला लागला की घर जवळ करायचं विजा चमकत असताना उंच डोंगराव जाऊन राहू नका डोंगराव देखील जास्त विजा पडता म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं विधा विजा चमकत असताना आपल्या गावामध्ये लोखंडी विद्युतचा पोल असला त्या विद्युत पोलला हात लावून उभा राहत जाऊ नका विद्युत पोलवर देखील वीज पडते तुम्ही बघा एका जीवित असे अशी कडकडते कर आणि तुमच्या गावातली लाईन एकदम ट्रिप होते लगेच तुम्ही म्हणायच्यात कोणत्या तरी खांब्या वीज पडली त्याच्यामुळे ते तीस काय होतं ते त्याला बंद पडतं म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं शक्यतो विजा चमकायला लागला की आपला जे मजूर आहे आपलं जे कामगार आहे शेजारी त्याला म्हणायचं सरळ घरी जायचं आणि स्वतःचा जीव वाचायचा